जय जिजाऊ मित्रांनो, सध्या तुमच्या आमच्या चहूबाजूला सगळीकडे सार्वत्रिक असं बेरोजगारीचं प्र- प्रमाण प्रचंड प्रमाणामध्ये वाढलेलं आहे. तरुणांच्या हाताला कुठलंही काम नाही, याच्या मागे वेगवेगळी कारणं आहेत. मात्र आपले दिवंगत राष्ट्रपती ए पी जे अब्दुल कलाम असं नेहमी म्हणायचे की the fifteen million youths are major strength of our country. आणि असं सांगत असताना ते असंही म्हणायचे की every nation dies without mission. जर तुमच्याकडे कुठलं व्हिजन नसेल, तुमच्या राष्ट्राकडे कुठलं व्हिजन नसेल, राजकीय शक्तीकडे कुठलं व्हिजन नसेल, तर ते राष्ट्र मृतवत असतं, असं ए पी जे अब्दुल कलाम आपल्या भाषणातून वारंवार सांगायचे. आणि अशातच एक भयानक वास्तविकता सांगणारी आकडेवारी जाहीर झालेली आहे. देशात सध्या भयानक असं बेरोजगारीचं प्रमाण वाढलेलं आहे. मग त्याच्या मागची कारणं सांगत असताना अलीकडच्या काळामध्ये नोटबंदी झाली, कोरोना आला, सरकारी नोकरीमध्ये प्रचंड अशी कपात झालेली आहे. मुलं शिकत आहेत, मात्र वेगवेगळ्या ठिकाणी ऑनलाईन अर्ज भरत आहेत, त्याच्यामध्ये पैसे घालत आहेत, मात्र बेरोजगारीचा जो काही रेशो आहे तर दोनशे जागांसाठी दोन लाख, चार लाख, सहा लाख, दहा लाख असे अर्ज येण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. खाजगी क्षेत्रामधील नोकऱ्यांमध्ये प्रचंड कपात झाली आहे. आणि मग त्याच्यामागे जी काही कारणं सांगितली जातात तर ती वाढती महागाई, ढासळती अर्थव्यवस्था, त्यातच जी एस टी, बेरोजगारी, त्याच्यानंतर या माध्यमातून नोटबंदी सारखे प्रकार असतील किंवा तुमचा कोरोनाचा काळ असेल किंवा वेगवेगळे जे काही इथली जे काही व्यवस्थेनं ऐनवेळी लादलेल्या जे काही तुमच्या आमच्यावर जे काही ऐनवेळी लादलेली सरकारी किंवा राजकीय ध्येयधोरणं यामुळे तरुणांमध्ये कुठलीही दिशा नाही आणि एकीकडे हा तरुण वर्ग मोठ्या प्रमाणामध्ये प्रवाह पतित होत आहे, म्हणजे त्या दिशाहीन होत आहे, भरकटत आहे. अशातच ऑनलाईन जुगाराच्या आहारी तो कुठेतरी नैराश्यामुळे जात आहे, त्यातच व्यसनाधीनतेचं प्रमाण वाढत आहे, अल्कोहोलिक ॲडिक्ट तो होत आहे, त्यातच लग्न जुळत नाहीत. अशा अनेक समस्या आज देशासमोर आहेत आणि तुम्ही आम्ही मात्र राजकारणावर चर्चा करण्यात व्यस्त आहोत, राजकीय पक्षांवर चर्चा करण्यात व्यस्त आहोत, राजकीय नेत्यांवर चर्चा करण्यात व्यस्त आहोत. मात्र आपल्यासमोर वास्तविक आव्हानं काय आहेत याचा तुम्हा आम्हा सर्वांनाच विसर पडत आहे. आता याच्यामध्ये जी काही नुकतीच आकडेवारी समोर आलेली आहे तर त्याच्यामध्ये जे काही एन एस ओनं आपला एक सर्वे जाहीर केलेला आहे, म्हणजे नॅशनल नॅशनल स्टॅटिस्टिकल ऑफिस यांनी जो काही सर्वे जाहीर केलेला आहे तर याच्यामध्ये मिळेल ते काम करणाऱ्यांची संख्या अठ्ठावन्न पॉईंट आठ टक्के एवढी सांगितलेली आहे. म्हणजे हे जे काही प्रमाण आहे बेरोजगारीचं तर हे अतिशय भयावह आहे. याच्यामध्ये देशात इतकी भयानक बेरोजगारी वाढलेली असून कायमस्वरूपी उत्पन्नाचं कायमस्वरूपी जे काही उत्पन्नाचं साधन नसल्याने हाताला मिळेल ते काम करणाऱ्यांची संख्या तब्बल अठ्ठावन्न पॉईंट आठ टक्के इतकी आहे. केंद्र सरकारच्या जे काही पी एल एफ एस अर्थात नियतकालिक श्रम बल सर्वेक्षणाच्या अहवालात हे भीषण वास्तव समोर आलेलं आहे. भारताच्या बेरोजगारीचा जो वाढीचा दर आहे तर हा याची जर कंपॅरिझन केलं तर बांगलादेश, मेक्सिको आणि व्हिएतनाम, म्हणजे बांगलादेशचं जे काही प्रमाण आहे तर ते फाईव्ह पॉईंट थ्री पर्सेंट आहे, मेक्सिकोमध्ये फोर पॉईंट सेवन पर्सेंट आहे, सोबतच व्हिएतनाममध्ये दोन पॉईंट तीन टक्के दाखवलेलं आहे. या नव्याने उदयास येणाऱ्या अर्थव्यवस्थेपेक्षाही जास्त भयानक असल्याचं या अहवालात म्हटलेलं आहे. यासोबत आणखीन या अहवालामध्ये पुष्टी जोडत असताना असं सांगितलेलं आहे की नोकऱ्याचं प्रमाणही प्रचंड प्रमाणामध्ये घटलेलं आहे. म्हणजे ज्या काही पगारी नोकऱ्या आहेत त्यांचं प्रमाण अतिशय कमी झालेलं आहे. याच्यासाठी जी काही कारणमीमांसा सांगितलेली आहे, नोटबंदी असेल, जी एस टी असेल, कोरोनानंतर अनेक कंपन्यांनी मनुष्यबळ आणि खर्च कमी केला आहे, नोकर कपातीचा निर्णय घेतलेला आहे, लाखोच्या संख्येने लहान व जे काही मध्यम छोटे मोठे उद्योग आहेत ते बंद पडलेले आहेत आणि त्यामुळे ही बेरोजगारीची जी काही परिस्थिती आहे तर ती दिवसेंदिवस अधिक भयानक होत चाललेली आहे. याच्यामध्ये जे काही आकडेवारी समोर येते आहे तर ग्रामीण भागातील पुरुष जे रेग्युलर वर्क करणारे आहेत, म्हणजे नियत नियमित काम करणारे आहेत, तर त्याच्यामध्ये चौदा पॉईंट तीन टक्के हे नियमित काम करणारे आहेत. जे काही कॅज्युअल लेबर आहेत किंवा हाताला मिळणार मिळेल ते काम करणारे, म्हणजे ज्याला आपण मजूर म्हणू, तर अशा लोकांची संख्या किंवा ही आकडेवारी जवळपास साठ टक्के आहे. ग्रामीण भागातील स्त्रियांमध्ये हे प्रमाण रेग्युलर नियमित काम करणाऱ्यांमध्ये आठ टक्के आहे. कॅज्युअल वर्कमध्ये जे काही कॅज्युअल लेबर आपण म्हणतो तर त्याच्यामध्ये एकवीस टक्के ते प्रमाण आहे. आणि हाताला मिळेल ते काम करण्याची तयारी दाखवणाऱ्या स्त्रियांचं प्रमाण हे अतिशय भयानक म्हणजे एकाहत्तर टक्के एवढं आहे. शहरी भागातील हे जर प्रमाण बघितलं तर याच्यामध्ये नियमित काम करणारे रेग्युलर वर्क ज्याला आपण म्हणू तर हे सत्तेचाळीस टक्क्यापेक्षा जास्त आहे. कॅज्युअल लेबरमध्ये याचं प्रमाण चौदा टक्क्यांपेक्षा जास्त येते आहे आणि हाताला मिळेल ते काम करणाऱ्याची संख्या जी आहे तर ती जवळपास चाळीस टक्क्याच्या आसपास आहे. शहरी भागातील स्त्रियांचं प्रमाण हे याच्याही पेक्षा जास्त आहे, ज्याच्यामध्ये रेग्युलर वर्क म्हणजे जे काही नियमित कामं असतात आपली तर त्याच्यामध्ये काम करणाऱ्या स्त्रिया ह्या पन्नास टक्क्यापर्यंत आहेत. मात्र कॅज्युअल लेबर ज्याला म्हणू किंवा हाताला मिळेल ते काम करणाऱ्या स्त्रियांचं प्रमाण जर आपण बघितलं कॅज्युअल लेबरमध्ये जवळपास हे प्रमाण नऊ टक्क्यापर्यंत जाते, तर त्याच्या पुढे हाताला मिळेल ते काम करणाऱ्या संख्या स्त्रियांची संख्या ही जवळपास एक्केचाळीस टक्क्यांपर्यंत आहे. तर अशी ही परिस्थिती ही अतिशय भयानक बनलेली आहे आणि सध्या देश हा आपला आर्थिक अराजकतेकडे जात आहे असं म्हटल्यास वावगं ठरू नये. ज्याला इकॉनॉमिकल क्रायसिसमधून आपण भयानक तेने जात आहोत आणि यावर वेळीच उपाययोजना केली नाही तर एक दिवस याचा स्फोट झालेला असेल. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.